असं नानानी पार्कच्या समोरचा लगतचा रस्त्याचं काम चालू आहे. मध्यंतरी एक 2 दिवसापूर्वी सोशल माध्यमावर आले होते की रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. आपण आज पाहणी केली आहे, काय सांगाल?
शिवनेरी ते कावेरी हॉस्पिटलचं पर्यंत जो रस्त्याचं काम जे सुरू आहे त्या अनुषंगाने महापालिकेकडे बऱ्यापैकी तक्रारी प्राप्त होत्या. काही लेखी निवेदनं तसेच फोन कॉलद्वारे आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्यानंतर यामध्ये आम्ही त्रिसदस्यीय इंजिनियर्सची कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्यांच्याकडनं अहवाल मागवलेला आहे. मीनवाईल कामाचा दर्जा पडताळणी करण्यासाठी आणि अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचेपर्यंत आम्ही संबंधित कंत्राटदाराला सुद्धा नोटीस इश्यू केली आहे आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणारच आहोत. परंतु तात्पुरता स्वरूपामध्ये आम्ही त्यांना कामसुद्धा थांबवण्याच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत. तसेच यामध्ये जे कोणी महापालिकेचे इंजिनियरसुद्धा दोषी आढळतील त्यांच्यासुद्धा कारवाई आम्ही निश्चित मनपा प्रशासन करेल.
तर रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, किती लाखाचं काम होतं?
नाही, काम अजून पूर्णत्वास झालेलं नाही, काम प्रगतीपथावर आहे आणि आम्ही त्या अनुषंगाने कंत्राटदाराला काम थांबवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.